हॅलो हॅलो हा नमस्कार साहेब का नमस्कार ओके नाज्यावाल्यांच काय झालं काय म्हणले नांदेचे काही लोक आले होते तुमच्याकडे उद्या उद्या म्हणून त्यांना उद्या विजिट मारून ते करता येईल लोकांशी नीट बोलत जाणार जरा तुम्ही नाही ना त्यांना सांगितलं मी कालच परत जा जरा इडगे चाळी करू नका नाही ना सर मी त्यांना कालच बोललो की मी उद्या येणार बसले उगाच तुमचे म्हणजे अरे रावी करू नका तिथं नाही नाही अरे रावी फक्त एवढंच आहे की त्यांना कालच सांगितलं की बा शनिवारी काही असू द्या नीट बोलून सांगत जा ना मग नी, नीटच बोललो त्यांना काही दुसरं काही बोललोच नाही त्यांना तुम्ही मलाच शिकवू लागल नीटच बोललो ना असं काय एवढेच छान झाले काय अपेक्षित आहे आपल्याकडनं मला सांगा काय अपेक्षित आहे म्हणजे अरे तुला मी म्हणतोय नीट बोलत जर तू मला शिकू लागला नीटच बोला मी कसं बोलणार सांगा मग कसं बोलणार म्हणजे का आता सांगता एकच तक्रार नाहीये शंभर तक्रारी येत तुमच्या त्याच्यातून एक फोन आला तेवढे उडी मारू लागला गे तू हा मस्तीला येऊ नको तू तुला सर नीट बोलत बोला चांगल्या शब्दात बोला सर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात मी पण असं गोष्ट प्लीज कसं आहे तुम्ही तुम्ही पण माणूस आहात नागरिक आहात शासनाचे मी नागरिक आहे आणि बोलू नका कमी जास्त बोलू नका सर प्लीज असं करू नका बोलत नाही मी तुम्हाला विद्यार्थी मी तुम्हाला विनंती करतो असं खाली वर बोलायचं नाही सर शेतकऱ्यांना नीट बोलतो शेतकऱ्यांना नीट बोलतोय आणि त्यांना सांगितलंय की होईल काम पण आता आराम करून त्यांना शिकवत कोण कोण काय बोलायले मला कशाला बोलत बोल काय बोलायले मला तेच कळत नाही तुमचं काय म्हणणं आहे प्रायव्हेट प्रॅक्टिस करता लोकांच्या तक्रारी घेतात प्रायव्हेट प्रॅक्टिस कोण करायले माझं नाव आहे मी करायला तुम्हाला असेल तर दाखवा प्रूफ दाखवा ना सर फायलीचे पैसे समजा ना जे ज्या पद्धतीने काम चालेल तेच पद्धतीने काम चालेल ना सर तुम्ही चालू बोलायचं आमदार आहेत तुझं नाही की काही पण बोलायचं ना माझी बदली करून टाका सर प्लीज बदलीचं काय करतो तू लोकांना सेवा करून टाका आपल्या कार्यक्षेत्रात राहणार नाही मी कार्यक्षेत्रात नाही तुला चांगले लोक अंगावर घालून करत मला बदल सर माझं काही हेच नाही रोलच नाही त्याच्यात रोल कसा नाही मूळ कधी असतो तू मला मला काही नाही रे अपेक्षित तुला पहिल्यांदा बोलतोय मी कसं बोलायला लोकांना तू जसं बोलतो तसं तुला बोलू लागलो पागल लोकांना तुझ्या भाषेत बोलतो ना त्या भाषेत तुला बोलतोय मी मला कोणत्या भाषेत कोणत्या

तू, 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 तू काही मालक नाही शेतकऱ्यांचा समजलं ना तुला शेत शेत शेतकऱ्यांचा मालक काम होईल पण माझ्याकडे गोष्टीला बाकी अरे वेळ काय तू घरी गप्पा मारत तर मजा करतो मी तर काय लोकांना धाब्यावर धरतो तू येशील तेव्हा वाट बघायची त्यांनी तुझी काय तुम्हाला काय अपेक्षित मी आता तू सेवा देना तुझं काय आहे तर नाही काय मग तू काय घरी जाऊन बसशील का मला सांगा आता काम करा असं तुम्हाला वाटतं का तिथं जाऊन करायला पाहिजे मग करायला पाहिजे काम आहे ते काम झाल्यानंतर मी उद्या तिथं सांगितलं त्यांना उद्या येतो म्हणून अरे पण तुम्ही कामाच्या दिवसात घरी काय करता सांगायला तुम्हाला उद्या येतो म्हणून सांगितलं ना त्यांना तुला तुम्ही समजा ना अरे तुला आज सुट्टी का ते सांग ना मला कशाची सुट्टी आहे मला सुट्टी नाही ला मी घरी काय करतो मग घरी काय करू लागल मी घरी करायला नाही तुम्ही या ऑफिस मध्ये तुम्हाला दिसता मी आहे ऑफिस मध्ये का नाही म्हणून आणि खोटे आरोप करणार टाळा सर प्लीज काही बोलतो फालतू तर तुझ्या भाषेवरच कळतं तू काय दर्जाचा अधिकारी आहे तू काय भाषेवर बोलतो ना कळत कळत का तुम्ही येऊन व्हा ऑफिस मध्ये मी ऑफिस मध्ये नसलो ना तर मला बोला मूर्ख कुठला उगा काही पण बोलून काय उगा तोंड खराब करू नका एकमेकांचं काय